SANGLI लोकसभेमध्ये मशालच, ठाकरे गटाचे युवा सेना सरचिटणीस वरुण देसाई यांची प्रतिक्रिया. तर महाविकास आघाडीतील नेत्यांनी कार्यकर्त्यांची टोकाची भूमिका घेऊ नये यावरून वरुण देसाई यांनी दिला सल्ला. SANGLIच्या जागेबाबतच्या चर्चा या वरिष्ठ स्तरावर झालेल्या आहेत. या चर्चेत विश्वजित कदम, सतेज पाटील हे नसल्यामुळे त्यांना अपुरी माहिती आहे, अशी टीका उद्धव ठाकरे गटाचे युवा नेते सरचिटणीस वरुण सरदेसाई यांनी केली आहे. तसेच SANGLIची जागाही उद्धव ठाकरे यांनी स्वतः जाहीर केली आहे, त्यामुळे आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. लवकरच महाविकास आघाडीतील नेत्यांना एकत्र घेऊन बैठक घेतली जाईल, असंही वरुण देसाई यांनी सांगितलं आहे. तर SANGLIच्या जागेवरून महाविकास आघाडीमधील नेते कार्यकर्ते यांनी टोकाची भूमिका घेऊ नये, वरिष्ठ पातळीवरून याबाबतचा निर्णय झालेला आहे, असं वरुण देसाई यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांच्या व्यंगचित्राबाबत प्रतिक्रिया विचारली असता वरुण देसाई यांनी SANGLIत मशालच आणि SANGLIचा खासदार चंद्रहार पाटील हेच असतील अशी प्रतिक्रिया दिली आहे.
आज SANGLI लोकसभेचे आमचे ज्यांची कालच उद्धव ठाकरे साहेबांनी अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली अशा चंद्रहार पाटील साहेबांच्या प्रचारार्थ प्रमुख पदाधिकाऱ्यांची आमची बैठक पार पडली आणि अतिशय चांगलं वातावरण या संपूर्ण लोकसभेमध्ये आहे आणि या लोकसभेमधून इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील साहेब हे 100% खासदार निवडून येतील अशी आम्हाला गॅरंटी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचं काम देखील सुरू आहे.
कशी व्यूहरचना साधारण आता सुरू आहे?
नाही, व्यूहरचना म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रभरातच उद्धव ठाकरे साहेबांची लोकप्रियता ही आहे, त्यांची लोकप्रियतेची एक लाट आहे. त्याचसोबत आज SANGLI जिल्ह्यामध्ये सुद्धा जनतेमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे की बाबा शिवसेनेचा उमेदवार आम्हाला लाभलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून इकडची जनता म्हणत होती की शिवसेनेचा उमेदवार खासदारकीला आम्हाला पाहिजे, ते आता झालेलं आहे. त्याचसोबत चंद्रहार पाटलांची सुद्धा वैयक्तिक एक मोठी लोकप्रियता युवकांमध्ये आणि समाजामधल्या प्रत्येक घटकामध्येच आहे. त्यामुळे त्यांची व्यक्तिगत लोकप्रियता, पक्षाची लोकप्रियता, पक्षाने केलेली कामं, पक्षाची ध्येयधोरणं आणि त्याचसोबत इंडिया आघाडीची सगळ्या मित्रपक्षांची ताकद, हे सगळं लक्षात घेता आमचा उमेदवार विजयी होईल अशी आम्हाला खात्री आहे.
जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांची जी काही तूर्त नाराजी दिसते ती तर वरिष्ठ पातळीवरूनच काढली जाईल, तर त्या दृष्टीनं काय
काँग्रेस अजून सुद्धा जागेवर दावा करते, अजून अधिकृत महाविकास आघाडीकडून ही जागा झालेली नाही
नाराजी वरिष्ठ स्तरावरून कशी काढली जाईल?
नाही, बघा कसा विषय आहे तो मला वाटतं काँग्रेस आणि काँग्रेसचे वरिष्ठ ठरवतील, पण आमच्या दृष्टिकोनातून तरी एकदा उद्धव ठाकरे साहेबांनी ती घोषणा केल्यानंतर शिवसैनिक म्हणून कामाला लागायच्या सूचना या आम्हाला आलेल्या आहेत, आम्हाला तसा आदेश आलेला आहे, आम्ही लागलेलो आहोत आणि महाविकास आघाडी म्हटल्यानंतर ते सुद्धा आम्हाला साथ देतील, सोबत देतील ही आम्हाला खात्री आहे.
असं.
आज जशी या जागेवर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की त्यांनी लढावी, अशा अनेक मित्रपक्षांच्या, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यांच्या जागा आहेत जिकडे आमच्या शिवसैनिकांना वाटत होतं की आम्ही लढलो पाहिजे. आज अमरावती असेल, रामटेक असेल, या देखील पारंपरिक शिवसेनेच्या जागा होत्या, पण आज त्या आम्ही मित्रपक्षांना म्हणजे काँग्रेसला सोडलेल्या आहेत. त्यामुळे एकदा नवीन आघाडी म्हटल्यानंतर, नवीन युती म्हटल्यानंतर काही जागांची देवाणघेवाणी करावी लागते आणि त्या वाटाघाटीमध्येच आम्हाला SANGLI लोकसभेचा मतदारसंघ हा सुटलेला आहे आणि त्यामुळे आमच्या नेत्यांनी एकदा सांगितल्यानंतर आमची ही जबाबदारी आहे. पक्षाचा सचिव आणि युवासेनेचा सचिव या नात्याने मी इकडे आलेलो आहे आणि सगळ्यांचं एक अतिशय सकारात्मक आज बैठक झालेली आहे. नियोजन असेल, अतिशय चांगली तयारी आहे, लोकप्रियता आहे. या सगळ्या लोकप्रियतेला पाहता आमचा उमेदवार विजयी होईल अशी मला पूर्ण खात्री आहे.
तरीसुद्धा व्यंगचित्र या ठिकाणी बदनामी केली जाते, SANGLI त विशालच मशाल नाही, अशा प्रकारे काँग्रेसकडून चुकीचे प्रकार केले जात आहेत. हे थांबलं पाहिजे ना साहेब कुठेतरी.
कार्यकर्त्यांच्याकडून नेत्यांच्या.
नाही, कसं आहे की कार्यकर्त्यांना वाटतच असतं की आपल्या पक्षाच्या नेत्याला आणि आपलाच उमेदवार असावा. मी म्हणालो तसं एकदा आघाडी करायचं म्हटल्यानंतर प्रत्येक पक्षाला कुठेतरी मित्रपक्षाची मदतही करावीच लागते. त्यामुळे माझीही विनंती राहील की कुठल्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि कुठल्याच पक्षाच्या नेत्यांनी टोकाची भूमिका घेऊ नये. आपण सारे हे भाजपला आणि देशातील लोकशाही वाचवण्याकरता आपण सारे एकवटलेलो आहोत. ज्या ठिकाणी काँग्रेस लढते तिथे देखील निष्ठावंत शिवसैनिक हे त्यांचा प्रचार करतायत, त्यांच्यासोबत आहेत. अशा देखील मी म्हणालो तसं अमरावती, रामटेकसारख्या जागा आहेत ज्या पारंपरिकरित्या अनेक वेळेला आम्ही जिंकलो असतानासुद्धा आज आम्ही त्या सोडलेल्या आहेत. तिकडे काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते, शिवसैनिक हे सज्ज झालेले आहेत. त्यामुळे ते देखील SANGLI मतदारसंघामध्ये लवकरच आमच्यासोबत येतील. एका व्यासपीठावर एकत्र आम्ही सगळे प्रचार करू आणि भाजपला हरवू, हे महत्त्वाचं.
कधी?
Bureau report, SBN Marathi, Sangli.